ही घटना जी झालेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. आम्ही या ठिकाणी विभागांसोबत आढावा घे घेत आहोत. त्यामध्ये पोलीस विभाग पण होतं, शिक्षण विभाग पण आहे, शाळेच्या जे ओनर आहेत त्या पण इथं आलेले आहेत. घटनेची माहिती घेत आहोत. आवश्यक ते निर्देश आम्ही संबंधित यंत्रणेला देणार आहोत. सरकारी यंत्रणा या कारवाई करत नाही असं बिलकुल नाहीये. सरकारी यंत्रणा म्हणा, आयोग आयोग सुद्धा या बाबत बारकाईने कारवाई करत असते, बारकाईने लक्ष देत असतं. त्यामुळे शासन स्तरावर किंवा शासनाचे प्रतिनिधी कारवाई करत नाही असं मी मान्य करणार नाही.
शिक्षण अधिकारी नुकतंच म्हणाले की त्याला नोटीस बजावली होती तुम्ही त्या शाळेला.
नाही, ते चेक करतो आम्ही, चेक करून घेतो.
नाही सर, असा पण एक प्रश्न निर्माण होतोय की असं म्हटलं जातंय प्री स्कूल ज्या आहेत त्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत येत नाहीत असं म्हटलं जातं. म्हणजे प्री स्कूल मध्ये जी मुलं जात आहेत त्यांच्या त्या सगळ्या मुलांची जबाबदारी कोणाची?
प्री स्कूल बाबत जे काही धोरण पॉलिसी निश्चित करायची आहे ती शासन स्तरावर होणं आवश्यक आहे, हे ही बाब सत्य आहे. त्यामुळे याबाबत आम्ही ॲज अ आयोग म्हणून शासन स्तरावर शासनास शिफारस करू आम्ही, आणि योग्य ते कंट्रोल कसा कर करता येईल त्यानुसार आम्ही कारवाई करणार. आर टी ओ रात्री उशिरापर्यंत होते, त्यामुळे त्या आणि पुढील कारवाई त्यांना करावायची आहे, त्यामुळे आता या ठिकाणी हजर नाही. तर यादी प्राप्त करून घेऊन आम्ही ती जाहीर करू.
या खाजगी व्हॅनवर कारवाई केली जाणार आहे का? कारण की मोठ्या प्रमाणात खाजगी व्हॅन चालू आहे.
केली कारवाई.
केली कारवाई केली, कारवाई केली जाईल, कारवाई केलं जाईल.
आहेत, आहेत, अजून आहेत. अंबरनाथ असेल, बदलापूर असेल.
तर मग या प्री स्कूल कोणाच्या अंडर येतात, म्हणजे काय सांगणार पालकांनी किंवा आम्ही?
प्री स्कूल बाबत गाईडलाईन्स क्लिअर नाही सध्या तरी, म्हणून आम्ही तेच मगाशी मी तेच सांगितलं की बालक संरक्षण आयोग हा याबाबत निश्चितपणे शासन स्तरावर कारवाई करेल, पाठपुरावा करेल. Thank you.
गट शिक्षण अधिकारी नेहमी
जर ही शाळा अनधिकृत असली
Thank you.
आपली सर सर गट शिक्षण अधिकारी सुद्धा
तर जर ही शाळा अनधिकृत असली तर सर कारवाई काय होईल?
अनधिकृत
असली तर कारवाई काय होईल?
नाही, त्यांच्यावर गुन्हा वगैरे दाखल करण्याची कारवाई करण्यात येईल.
तर ही घटना घडली त्याच्यानंतर सदरचे पालक जे आहेत ते शाळेमध्ये गेले, शिक्षकांना भेटले, शिक्षकांनी जबाबदारी झटकली असं पालकांचं म्हणणं आहे.
करा. हा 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 नाही, ओके, ते तशी जर म्हणत असेल ते एकदम चुकीचं आहे. ते
चुकीचे पण कारवाई काय सर?
नाही, त्यांच्यावरही कारवाई करण्यात येईल ना.
गट शिक्षण अधिकारी सुद्धा सर आपली पूर्ण जबाबदारी झटकतात. प्रत्येक वेळेला त्यांच्याकडून उत्तर असतं की ही शाळा आमच्या अखत्यारीत येत नाही किंवा याच्यावर आम्ही पूर्ण कारवाई करू शकत नाही. या त्यांच्या उत्तरावर कुठेतरी अशा कुठे अधिकाऱ्यांवर कुठला तरी चपराक असायला पाहिजे की नाही?
नाही, आता गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या बाबतीत काही त्यांचे जे अधिकार जे आहेत ते लिमिटेशन येतात, त्यामुळे अदरवाईज काही कारवाई जी जी करणे शक्य आहे त्यांच्या ऑथॉरिटीमध्ये ते ती करता येतं.
मग पालकांना जर अशीच उत्तर मिळणार असतील, मग पालक कसे काय सुरक्षे बाबतीत तुमच्यावरती, शासनावरती अवलंबून राहतील?
अधिकृत शाळा आहेत ना.
जर पालक जर अशी उत्तर येत असतील तर कोणाकडे जाणार सुरक्षेसाठी पालक?
नाही, मग सांगितलं मी तुम्हाला की बाल हक्क संरक्षण आयोग हा या प्रकरणामध्ये जे अनुषंगिक पैलू आहेत, अँगल्स आहेत, त्या सगळं बाबतीत कारवाई करेल.